जयंतच्या मनात Vyankiविषयी निर्माण होणार राग. जयंत आणि Vyankiचं काय असेल नातं? lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. मालिका नवीन वळणावर येऊन उभी आहे आणि नवीन मोड घेताना दिसते. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की लग्नानंतर पहिल्यांदा जयंत आणि जान्हवी जान्हवीच्या घरी आलेले आहेत. तेव्हा लग्नानंतरच्या काही रीती पूर्ण करत असतात. तेव्हा lakshmi त्यांना सांगते की नवऱ्याला अंघोळ घालणं आणि त्याला उठणं लावणं हा बायकोचा अधिकार आणि तिचं कर्तव्य असतं म्हणून. तेव्हा जान्हवी आपलं गोड कर्तव्य पूर्णपणे सांभाळते आणि जयंतला तिच्या हातानेच अंघोळ घालते, उठणं लावते. त्यानंतर बघायला मिळतंय की shriniwas आणि जयंतमध्ये गप्पा सुरू असतात. तेव्हा जयंत shriniwasला म्हणतो की या घरातला सगळ्यात लाडका मुलगा Vyanki दिसतोय. तेव्हा shriniwas त्याला म्हणतो की Vyanki खूप लहान होता, त्याचा जन्म होताच त्याचे आई बाबा वारले आणि त्यामुळे त्याला आम्ही आमच्या सोबत ठेवलं. जेव्हा मी तुझी चौकशी करण्यासाठी ज्या अनाथ आश्रमात तू वाढलास तिथे लग्नाच्या आधी तुझ्या गेलो होतो आणि तेव्हा मला कळालं की Vyanki सुद्धा तिथेच होता. हे ऐकल्यावर मात्र जयंतला खूप राग आलेला आहे. आता नेमकं जयंतच्या मनात Vyankiविषयी राग निर्माण झालेला आहे, पण यामागचं सत्य काय आहे, काय गूढ सत्य जयंतने लपवून ठेवलंय हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी जयंतच्या मनात Vyankiविषयी राग निर्माण झालेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की जयंत आणि Vyankiचं नेमकं नातं काय आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala like, share, subscribe नक्की करा. नमस्कार.